मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशभर बीड जिल्हा कुप्रसिद्ध झालाय. या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील वाळू माफिया, राख माफिया आणि इतरही अनेक गुन्हेगारी घटना समोर येत आहेत. बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांसाठी देखील प्रसिद्ध आहे. मात्र आता या जिल्ह्यात ऊसतोड माफिया देखील सक्रिय असल्याचं निदर्शनास आलंय. या भागातील अनेक मुकादमांनी कारखान्याच्या वाहतूकदारांची मोठी फसवणूक केल्याचं निष्पन्न झालंय. हे लोक वेगवेगळ्या कारखान्यावर वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर मालकांना टोळी देण्याचं आमिष दाखवून त्यांच्याकडून 5 लाखांपासून 15 लाखांपर्यंत उचल घेतात, परंतु प्रत्यक्षात टोळी घेऊन येत नाहीत आणि ट्रॅक्टर मालकांनी टोळी किंवा पैसे परत मागितल्यास त्यांना दमदाटी करणं, मारहाण करणं, महिलांना समोर धरून विनयभंगासारख्या केस दाखल करणं, मालकांनी मुकादमाला अपहरण केल्याचं खोटे गुन्हे दाखल करणे असे प्रकार घडतात. प्रसंगी ट्रॅक्टर मालकांच्या जीवाला धोका निर्माण करतात. गेल्या काही वर्षात अशी अनेक प्रकरणं उघडकीस आली आहेत. मात्र आता बीड जिल्ह्याचा घटनाक्रम पाहता काही ट्रॅक्टर मालक समोर येऊन आपली फसवणूक झाल्याचं सांगत आहेत. धाराशिव जिल्ह्याच्या परांडा तालुक्यातील भांडगाव येथील सचिन अंधारे आणि महेश राऊत या दोन वाहन मालकांची तर तब्बल 21 लाखांची फसवणूक झाली आहे. 2021मध्ये राजेश तिडके या मुकादमानं त्यांच्याकडून 12 लाख रुपये उचल घेतली, तर शेजारच्या गावातील ही काही लोकांकडून उचल घेतली, मात्र टोळी दिली नाही आणि आजपर्यंत पैसेही परत दिले नाहीत. त्यामुळे या शेतकऱ्यांवर मोठ्या आर्थिक अडचणींचा प्रसंग आलेला आहे. कर्ज काढून घेतलं, ट्रॅक्टर बँकेनं ओढून नेले आणि मुकादमाला दिलेले पैसे परतफेड करण्याची त्यांच्यावर वेळ आली आहे. त्यामुळे आधीच आर्थिक अडचणीत असलेला शेतकरी आणखीनच अडचणीत आलाय. या सर्वांवर उपाय म्हणून सरकारनं ऊसतोड कामगारांची कुठंतरी नोंदणी करावी आणि या सर्व प्रकारांवर आळा घालावा असं या शेतकऱ्यांनी डोळ्यात पाणी आणून सांगितलंय. पहा काय म्हणाले हे शेतकरी.
नमस्कार, मी प्रमोद गवारे. 2021मध्ये बाणगंगेला मी काम करत होतो. तर बैलगाडी सेंटरमध्ये मी काम करत असताना राजेश बाबू तिडके हा बैलगाडी चालवत होता. तर त्याचा माझा 2 वर्ष संपर्क होता, टोळी चालवत होता ती. तर महेश राऊत हा माझा क्लासमेट मित्र आहे. तर हा म्हणला की समजा आपण टोळी केली तर आपल्याला कोयते मिळतील का? मग त्याच्यासोबत राजेश बाबू तिडकेसोबत चर्चा केली, बाबा असं असं माझा मित्र त्याला कोयते करायचे, टोळी करायची. चालतंय म्हणला, मीच समजा मुकदम होतो, मीच तुम्हाला कोयती देतो. असा आमचा संपर्क झाला. संपर्क झाल्यानंतर त्याला ठरले आमचे कोयते ठरले आणि त्याला प्रत्येक कोयत्याला असं ठरवून त्याला 12 लाख रुपये दिले.
नमस्कार, मी महेश विठ्ठल राऊत, राहणार भांडगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
मी मुकदमामुळे इतकं खड्ड्यात गेलो आहे ते सांगाय सध्या मला पश्चाताप होतो आहे. कारण राजेश बाबू तिडके हा म्हणजे केज तालुक्यातला भोगलवाडी या गावातला माणूस. यांनी गोड बोलून इतक्या लोकांना फसवलं आहे, 3 लोकांना फसवलं. मी स्वतः 7-9 लाख रुपयाला गेलो आहे. हे माझे पार्टनर गेल्यात, कारण त्यांनी असं गोड बोलून फसवलं आहे की विचाराच्या बाहेर. कारण त्यांनी आम्हाला सुरुवातीला ह्या साहेबासोबत आमची मुलाखत झाली आणि साहेबांमुळं आम्ही त्याच्या परिचयात आलो. कारण त्याच्या आम्ही घरी जाऊन त्याला जवळजवळ सुरुवातीला आम्ही 4 लाख रुपये दिलं, नंतर 5 लाख रुपये दिलं, नंतर ऑनलाईन 3 लाख रुपये टाकले, असे म्हणून टाकले. तर ते सुरुवातीला आम्ही गेल्यानंतर आम्हाला खाऊ पिऊ घालायचा, चहा पाणी मुक्कामाची सोय करायचा, एक 2-4 वेळेस आम्हाला चांगलं त्यांनी प्रतिसाद दिला. नंतर नंतर त्यांनी तिथं जसे जसे टोळे कारखाना चालू होईल तसं जरा थांबा, दम निघा नका, तुम्हाला येतोय की समजत नाही का असा, मग तुम्ही आम्ही तुम्हाला पहिल्यासारखा मालक बघायला लागला, हे करायला लागला, मग थोडा जरा ह्याच्यात घ्यायला लागला, ती भाषा बदलली त्याची.
भाषा बदलली त्याची.
<clears throat> भाषा बदलून त्यांनी परत हे केलं आम्हाला, बाया माणसाला पुढं ढकल, तुम्हाला दम नाही का निघत नाही, आम्ही येणार, काय करायचं ते करा, आम्ही अनेक लोकांना आम्ही तुम्ही काहीच करू शकत नाही, आमच्या मागं अनेक लोक आहे ती, असं म्हणून त्यांनी आम्हाला दमदाटणी करून तिथून लावलं. कारण किती जरी झालं तर आपण इकडे परक्या भागात आलेलो असतोय, त्यामुळं आम्ही तिथून गपचूप माघारी यायचो.
बरं.
हो,
मग फसवणूक झाली हे कधी लक्षात आलं?
फसवणूक असं तर कारखाना चालू झाला, 3 दिवस 4 दिवस झालं तिथं तर येतो येतो म्हणतोय म्हणून आम्ही स्वतः जाऊन तिथं थांबलो. एक मी आणि माझा पार्टनर नितीन अंधारे म्हणून तिथं जाऊन थांबलो. तर त्याच्या घरी काय नव्हतं, त्याची कुठं काय नव्हतं, त्यांनी ते खोटं बोलायचं. त्यांनी म्हणायचं मी इकडल्या गावाला आलो आहे, कुठं माजलगावला आलो आहे, आम्ही माजलगावला जायचो, पात्रीला आलो आहे पात्रीला जायचो, तेलगावला आलो आहे तेलगावला जायचो, त्याच्या मागं जायचो, पण ती कुठं सापडत नव्हता. मग परत त्यांनी 2-3 दिवसांनी तर काय मोबाईलच कॉन्टॅक्टच बंद करून टाकलं. मग काय करणार आहे आम्ही?
बरं. पैसे परत मिळवण्यासाठी काय काय प्रयत्न केले तुम्ही?
पैसे मिळवण्यासाठी आम्ही तिथं लोकलच्या पोलीस स्टेशनला गेलो, तिथं पुन्हा त्या बँकेत गेलो. तिथं बँकेवाल्यांनी म्हणले आमचा काही संबंध नसतोय, ते तुमचं तुम्ही बँकेत टाकलं ना, बँकेत यायचा काय संबंध. पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशन म्हणले तुम्ही मुकदम तुम्ही काय हे केलेलं, नोटरी केलेलं नाही का, काय केलेलं, नोटरी नाही म्हणलं केलेले आम्ही विश्वासात नाही, त्यांनी 2 चेक तेवढं दिलेलं आहेत आमच्याकडे, तुम्ही काय करू शकत नाही म्हणले, जावा इथून, तुम्ही तुमच्या तिकडंच बघा म्हणले. आणि इकडं बघितल्यावर इकडले साहेब म्हणली तिकडं तुम्हाला कॉन्टॅक्ट करावं लागतंय. हो, तेवढं एक चेकचं टाकलं, चेक दिलेला चेक बाउन्स करा टाक म्हणली, आणि त्याची चेक बाउन्स झालेली केस टाका म्हणली तेवढी. पण आम्ही टाकलं नाही, कारण आम्ही त्या लोकांना जरा थोडं दबकत होतो, ते आज ना उद्या पैसे देतात, आज ना उद्या पैसे देतात म्हणून ह्या गोष्टीला 3 वर्ष होऊन गेलो, पण त्याचे पैसे देण्याचे काय करू पण.
धारे, मुक्काम पोस्ट भांडगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. आम्ही राजेश बाबू तिडके या मुकदमाला आम्ही 2021 साली त्याला 12 लाख रुपये दिले होते. सुरुवातीला 4 लाख रुपये, नंतर 5 लाख आणि 3 लाख असे टोटल 12 लाख दिलेले होते. मग त्या 2021 साली आम्ही ट्रॅक्टर घेण्यासाठी लोकांचं कर्ज काढून आम्ही ट्रॅक्टर घेतले, त्याला 12 लाख रुपये दिले. आणि आता अशी अवस्था झाली की आता म्हणजे जमीन विकून ते लोकांचं देणं द्यायची वेळ आली आहे आमच्यावर. हां, आणि ह्याच्यावर सरकारनं लक्ष द्यावं आणि ह्या असे जे कामगार लोक आहेत त्यांचं आधार लिंक करून घ्यावं आणि सहकार मंत्री असतील, कृषी मंत्री असतील, अगर लोकप्रतिनिधी असतील आपले, त्यांना ह्याच्यावर लक्ष देण्याची गरज आहे.
तरी या गोष्टीवर सर आता तुम्ही जे गांभीर्य बघितलं आहे ह्या दोन्ही वाहन मालकाचं, हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर ह्याच्यामध्ये सहकार मंत्री कोणी असतील, कृषी मंत्री कोणी असतील, ह्याच्यात त्यांना पूर्ण लक्ष घातलं पाहिजे की त्या भागात कसं होतं आहे. तर समजा संतोष देशमुखांनासारखा माणूस कशा पद्धतीनं तिथं मारला, मग हिथनं तिथं जाऊन आम्ही ही वाहन मालक काय करू शकत नाहीत. मग ते घटना ह्याच्या आधी किती घडल्यात, ह्याच्यावर सुद्धा तिथल्या प्रशासनानं लक्ष देऊन व्यवस्थित करायला पाहिजे तिथं, एवढंच माझं म्हणणं आहे आणि सगळ्याला न्याय मिळाला पाहिजे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.